नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर. मित्रांनो, तुमचं प्रेम प्रोत्साहन शेतीमित्र आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मिळते, त्याबद्दल माझ्या प्रत्येक शेतीमित्राच्या व्ह्युअर्सचं मनापासून आभार. मित्रांनो, आज आपण जो मुद्दा घेतला आहे तो मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपण एका भाजीपालावर्गीय पिकाच्या शोधात असतो, कारण आपली मुख्य पिकं हे निघून गेलेली असतात. परंतु आपल्याला उपजीविका भागवण्यासाठी व उन्हाळ्यात काही पैसे शिल्लक राहावे आपला या समस्येवर उपाय म्हणून आपण भाजीपाला पिकाकडे वळतो. परंतु कोणतं भाजीपाला पीक आहे की ज्याला उन्हाळ्यामध्ये मागणीही जास्त असते व त्याच प्रमाणात त्या पिकाला लागणारा खर्चही कमी असतो, अशा भाजीपाला पिकाची आपण ज्यावेळेस निवड करण्याचा विचार करतो अशा वेळेस आपल्या लक्षात येते की उन्हाळी हंगामात आपण भेंडी लागवड करू शकतो का? तर 100% मित्रांनो, उन्हाळी हंगामात भेंडी लागवड होऊ शकते. ती कशा पद्धतीने, कधी करायची, कशी करायची, खत व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन व त्याचबरोबर मित्रांनो दोन रोपामधील व दोन ओळीमधील अंतर किती ठेवायला पाहिजे, या सर्व गोष्टीचं विश्लेषण सविस्तरपणे आजच्या व्हिडिओत पाहूयात. तुम्ही जर आजचा व्हिडिओ पाहितला मित्रांनो तर या हंगामात तुम्ही 100% उन्हाळी भेंडीची लागवड करून जास्तीत जास्त प्रमाणात नफा मिळवू शकतात. तर मित्रांनो, अशा उन्हाळी भेंडीमधून एका एकर क्षेत्रातून तुम्ही हमखासपणे 4 ते 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 1 लाख रुपयापर्यंतचा नफा मिळवू शकतात. तो कसा ते बघा मित्रांनो. त्यापूर्वी सर्व मित्रांनो एक मनापासून विनंती मित्रांनो की तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो तुम्ही काय करा की उजव्या साईडला खालच्या बाजूस असलेल्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा मित्रांनो, आणि त्याला टच केला त्याचा कलर बदलला की बाजूला एक घंटी येईल, त्या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ज्या माझ्या मित्राचं मराठी ही भाषा असेल त्यांना जास्त काय करायचं नाही, उजव्या बाजूला खालच्या साईडला जे सदस्य व्हायचं ऑप्शन आहे त्याला टच करा मित्रांनो. त्या ठिकाणी सदस्य झाले म्हणून येईल व बाजूला एक घंटी येईल, त्या घंटीला टच करायचं व सर्व नोटिफिकेशन ऑन केली तर तुम्हाला येणारा प्रत्येक शेतीमित्रावरचा व्हिडिओ बघायला मिळत राहील व त्याबरोबर तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सचा वापर करू शकता. तर बघा मित्रांनो, आता बघूयात की उन्हाळी भेंडी शेती करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, जमिनीचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे व सर्व गोष्टीचं विश्लेषण सविस्तर पाहूयात. मित्रांनो, कोणतंही पीक लागवड करायची म्हटलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जमीन. आता आपल्याला भेंडीसाठी लागणारी जमीन कशी असायला हवी? तर मित्रांनो, भेंडी लागवड करत असताना जमिनीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस जमीन आपल्याला ही काळी किंवा मध्यम म्हणजे भारी व मध्यम अशा प्रकारची जमीन असायला हवी व पाण्याचा उत्तम निचरा होणारी. परंतु हलक्या जमिनीत भेंडी लागवड ही त्या प्रमाणात फायदेशीर राहत नाही. परंतु ज्या माझ्या मित्राला हलक्या जमिनीतही भेंडीची लागवड करायची असेल त्याने मात्र सेंद्रिय खताचा वापर थोड्याफार प्रमाणात वाढवावा की ज्याच्या माध्यमातून त्याला त्या शेतीतून सुद्धा उत्पन्न होईल. परंतु एक काळजी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे मित्रांनो की जी भारी आणि मध्यम प्रकारच्या जमीन आहे त्याच्यामध्ये भेंडीचं उत्पादन हे जास्त होतं आहे, हलक्या जमिनीत उत्पादनात बराच फरक पडतो, त्यामुळे विचार करून भेंडीसाठी आपण जमिनीची निवड करावी.
जमिनीची निवड झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो की हंगाम. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा हंगाम कोणता असतो मित्रांनो? तसं बघायला गेलं तर भेंडी ही 12ही महिने लावली जाते, ती खरीपातही लावली जाते, त्याबरोबर रब्बी हंगामातही लावली जाते व त्याच पद्धतीने उन्हाळी हंगामात लावली जाते. परंतु खरीप हंगाम व उन्हाळी हंगामात भेंडीवर येणारे रोग व होणारं उत्पन्न हे जास्त असल्याकारणानं या दोन याच्यामध्ये जास्त प्रमाणात भेंडी लागवड होते. कारण भेंडीला लागणारा हवामानाचा विचार केला मित्रांनो तर भेंडीला उष्ण व दमट हवामान लागते. भेंडीला जर थंड हवामान झालं तर तिच्यावर बऱ्याच प्रमाणात रोगांची अटॅक येण्याची शक्यता असते व तिची वाढ खुंटते व त्या प्रमाणात उत्पादन आपल्याला मिळत नाही. त्यामुळे भेंडी लागवड आपण उन्हाळ्यात करायची व खरीप हंगामातच करायची. जर उन्हाळ्याचा विचार केला मित्रांनो तर उन्हाळ्यात तुम्ही 4ही महिने कधीही भेंडीची लागवड करू शकतात. फेब्रुवारी मार्चपासून जर भेंडीची लागवड केली तर जवळपास तुमची 3 ते 4 महिने भेंडी निघेल. परंतु तुम्हाला त्याच्यानंतरचं घ्यायचं असेल तर तुम्ही एप्रिल आणि मेच्या मध्यभागी जरी भेंडी लावली तरी चालून जाते मित्रांनो. कारण याच्या माध्यमातून तुम्हाला उन्हाळा व त्याबरोबरच येणारा पावसाळ्यामध्ये की ज्यावेळेस आपल्याला असलेलं जे भाजीपाला पिके असतात ते फार कमी प्रमाणात असतात, त्यावेळेस आपला माल मार्केटमध्ये येईल व त्याच्यापासून उत्पादन जास्तीत जास्त मिळू शकते. आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही फेब्रुवारी मार्च महिन्यात किंवा एप्रिल एंडिंग आणि मेच्या सुरुवातीला भेंडी लागवड करू शकतात. पण ॲक्च्युली भेंडीमध्ये अंतर किती ठेवायचं बघायला गेलं मित्रांनो तर खरीप हंगामाचा विचार केला तर भेंडीमध्ये अंतर जास्त ठेवावं लागते, परंतु उन्हाळी हंगामाचा विचार केला मित्रांनो तर अंतर थोडं कमी ठेवावं लागते. याचं कारण काय की उन्हाळी हंगामामध्ये जे वातावरण पोषक असते ते त्या प्रमाणात नसते, म्हणून भेंडी ही याचा जो आकार असतो त्या प्रमाणात वाढत नाही. म्हणून जर आपण दोन ओळीतील व दोन पिकाच्या रोपातील अंतर कमी ठेवलं तर त्या ठिकाणी होतंय काय की त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी जे आपण ड्रिपद्वारे पाण्याचा पुरवठा करत असतो त्या पाण्याच्या पुरवठ्यामुळे त्याची जी वाढ होणार असते ती वाढ जरी कमी प्रमाणात झाली तरी दोन रोपातील व दोन ओळीतील अंतर कमी असल्या कारणाने त्या ठिकाणी आपल्या पिकांना जी उष्णतेचे त्रास होणार आहे तो कसल्याही पद्धतीचा होत नाही व भेंडीला उष्णतेचा त्रास झालाच नाही तर त्याच्या माध्यमातून आपल्या उत्पन्नात थोडा फरक पडतो. आता ॲक्च्युली अंतर किती ठेवायला पाहिजे हे बघणे गरजेचे आहे मित्रांनो. अंतराचा विचार करत असताना प्रथमतः आपल्याला दोन रोपातील अंतर पाहणे गरजेचे आहे. दोन रोपातील अंतर ज्यावेळेस उन्हाळ्याचा विचार करतो मित्रांनो तर त्यावेळेस आपल्याला 1 फूट अंतर ठेवणे भाग आहे. आणि जर आपण दोन ओळीतील अंतराचा विचार केला मित्रांनो तर दोन ओळीतील अंतरामध्ये आपण जवळपास 3 फूट अंतर ठेवायला हवे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही ड्रीप इरिगेशनचा या ठिकाणी वापर करू शकतात व ज्यांच्याकडे ड्रीप इरिगेशन करण्यासाठी आर्थिक कुवत नसेल ते माझे शेतकरी मित्र काय करू शकतात की डायरेक्ट तुम्ही सऱ्या पाडून सुद्धा भेंडीची लागवड करू शकतात. आता प्रश्न पडतो की 1 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला एकूण किती भेंडीचं बीज बसू शकते. जर 3 बाय 1चा विचार केला मित्रांनो तर आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये जवळपास 40 ते 41 हजार स्क्वेअर फीट जमीन असते. त्यानुसार टोटली क्षेत्राचा विचार केला तर आपले जवळपास 3.75 ते 14 हजार जे असतात बीज बसतात. याचा अर्थ की आपले 14,000 रोपं हे भेंडीचे त्या ठिकाणी बसतात.
या ठिकाणी कोणी मित्र झिगझॅग पद्धतीचा सुद्धा वापर करू शकतात व काही मित्र अंतर जास्तही ठेवू शकतात, परंतु तुमच्या जमिनीचा पोत व त्या ठिकाणी असलेली पाण्याची सुविधा याचा विचार करूनच तुम्ही अंतराचा विचार करा. तरी देखील उन्हाळ्याचा विचार केला तर 3 बाय 1चा अंतर हे आदर्श आहे आणि ज्यांच्याकडे थोडा खर्च करण्याची तयारी असेल त्या मित्रांनी मात्र ठिबकचा वापर करायला हवा. मग पुढचा प्रश्न येतो मित्रांनो की मर्चिंग पेपरचा वापर करायला हवा अथवा नाही. तर मित्रांनो मर्चिंग पेपरचा वापर करणे बघायला गेलं तर फायदेशीर असते, पण उन्हाळ्याचा विचार करत असताना मर्चिंग पेपरचा खर्च तुम्ही टाळला तरी हरकत नाही. परंतु तुमची आर्थिक क्षमता असेल तर मर्चिंग पेपरचा फक्त 5,000 रुपयापर्यंतचा खर्च येतो ना, हा खर्च करायला काही हरकत नाही. आता या ठिकाणी आपलं लागवड झाल्यानंतर प्रथम काय करायचं, आपल्या पूर्व मशागतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नांगरणी करून घ्यायची. 1 एकर नांगरणी झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जवळपास 2-3 ट्रॉल्या शेणखत आणून टाकायचे व इतर कोंबडी खत वगैरे खत जर मिळाले तर त्याचाही वापर करू शकतात, परंतु शेणखत सर्वात महत्त्वाचे. आता शेणखत टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्याच्यामध्ये आपलं जे रोटावेटर आहे त्याला काय करायचं की टोटल जमीन ही काय करायची समतल करून घ्यायची व त्यानंतर आपल्याला काय करायचे 3 फुटी बेड ओढून घ्यायचे व त्यानंतर त्याच्यावर ड्रीप अंथरून घ्यायचे. आता भेसळ डोसाचा वापर कधी करायचा हा प्रश्न उरतो. भेसळ डोसाचा वापर शेणखताबरोबर केला तर खूप चांगलं आणि भेसळ डोसाचा वापर करत असताना तुम्ही त्या ठिकाणी नत्र, स्फुरद आणि पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम या तिन्हीचे या घटकांचा वापर सेम करू शकतात. म्हणजे एका एकरात जर तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा वापर करायचं म्हटलं तर नायट्रोजन 20 किलो, फॉस्फरस 20 किलो आणि पोटॅशियम 20 किलो असा समघटक वापर तुम्हाला करायचा आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्या भेंडीचं ज्यावेळेस 5व्या ते 6व्या दिवसानंतर बीजांकुरण होईल त्याच्या माध्यमातून तिला आवश्यक असलेलं शेणखत व भेसळ डोस यांच्या माध्यमातून टोटल आवश्यक असलेलं रासायनिक व सेंद्रिय खतांचा पुरवठा होऊन जाईल. आता आपल्याला ड्रीप इरिगेशन काय करायचं की आपल्याला प्रथमतः पाणी स्टार्ट करून घ्यायचं आहे आणि पाणी स्टार्ट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी भेंडीचे बीज त्या ठिकाणी टाकून द्यायचे, तर प्रत्येक छिद्रावर एक बीज तुम्ही वापरू शकतात. आता या जवळपास बीज लागवण झाल्यापासून जवळपास 5 ते 6 दिवसाचा अवधी गेल्यानंतर त्या ठिकाणी काय होत असते मित्रांनो, आपलं बीजांकुरणाची प्रक्रिया स्टार्ट होते आणि त्यातून ज्यावेळेस आपली भेंडीचा तोडाचा विचार करतो मित्रांनो, जवळपास 40 ते 45 दिवस म्हणजे 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये भेंडीची तोडणी स्टार्ट होते. परंतु 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आणखीन 15 दिवस गेल्यानंतर जवळपास 2 महिन्याच्या कालावधीनंतर भेंडीचं उत्पादन जास्तीत जास्त होत असते. आता याच्यामध्ये आपल्या मनात प्रश्न येत असतो की खत व्यवस्थापन ज्यावेळेस आपण नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचं भेसळ डोसमध्ये सुरुवातीला केलं तर त्याच्यामध्ये पुन्हा डोस द्यायची गरज आहे का? ज्यावेळेस भेंडीची वाढीची अवस्था असते त्यावेळेस तिला नायट्रोजनची अत्यंत आवश्यकता असते. नायट्रोजनचा हा पुरवठा कोणतंही भाजीपाला वर्गीय पीक डायरेक्टली जमिनीतून घेऊ शकत नसते, त्यामुळे आपल्याला काय करावं लागते त्या ठिकाणी त्याचा पुरवठा करण्यासाठी आपल्याला स्वतः रासायनिक खताचा वापर करावा लागतो. याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमचा वापर करण्याची आवश्यकता नसते. मग वापर करायचा आहे तो नायट्रोजनचा, आणि तो नायट्रोजनचा एका महिन्यानंतर तुम्हाला डोस द्यायचा आहे, तो द्यायचा आहे प्रति एकर 20 किलो. हा 20 किलो डोस तुम्हाला काय करायचा आहे, झाडाच्या मुळाशी द्यायचा आहे किंवा ड्रीप मार्फतही तुम्ही देऊ शकतात.
आता हे झालं रासायनिक खतांचं मित्रांनो. आता आपल्या शेतकरी मित्रांमध्ये सर्वात महत्त्वाची अडचण काय असते की बाबा या ठिकाणी फवारणी कशी करायची, कीड व्यवस्थापन काय करायचे व मुख्य असे कोणते रोग आहेत की जे भेंडीवर येऊ शकतात. भेंडी या पिकाचा विचार केला मित्रांनो की खरीप आणि रब्बी हंगामात व त्यातल्या त्या रब्बी हंगामात जास्त रोग येतात, खरीप हंगामात त्यापेक्षा कमी व उन्हाळी हंगामात सर्वात कमी रोग किंवा रोगांचा प्रादुर्भाव आपल्या भेंडी पिकावर होतो. परंतु उन्हाळ्यात रोग येत नाहीत का? तर 100% उन्हाळ्यात देखील रोग येतात, परंतु त्या रोग येण्याची तीव्रता कमी असते. मग उन्हाळ्यात येणारे रोग कोणते? मुख्यत्वे भेंडीवर येणारे रोग जर पाहायला गेलं मित्रांनो तर भेंडीवर त्या ठिकाणी मावा, त्याबरोबर तुडतुडे, पांढरी माशी, अळी, त्यानंतर पान पोखरणारी अळी, थ्रिप्स, भुरी यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. आता यांच्यावर फवारणीचा विचार करायला गेलं तर मित्रांनो आपल्या भेंडीच्या जो प्लॉट आहे त्या प्लॉटवर नेमका कोणता रोग आला आहे हे ओळखणं गरजेचं आहे आणि हा रोग तुम्ही ओळखला तर त्याच्या माध्यमातून तुम्ही फवारणी सहजपणे करू शकता. प्रथम रोग ओळखून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्ही हलक्या कीटकनाशकांचा सुद्धा वापर करू शकता. आणि योग्य वेळी समजा तुम्ही सुरुवातीपासून बुरशीनाशकांचा वापर केला तर हे भुरीसारखे जे आजार बुरशीजन्य आहेत त्यांच्यापासून आपल्या फार्मचं संरक्षण होईल व त्याचबरोबर तुम्ही दर आठवड्याला अथवा 15 दिवसाला जर हलक्या अशा कीटकनाशकांच्या फवारणी घेत राहील तर आपल्या भेंडीवर कोणताही रोगांचा प्रादुर्भाव होत नाही. आता महत्त्वाची गोष्ट येते मित्रांनो की 1.5 महिन्यानंतर उत्पादनास सुरुवात झाली, परंतु आपल्याला अचूकतेनं या भेंडीच्या प्लॉटमधून उत्पादन किती होतं आणि ॲक्युरेट किती नफा मिळू शकतो. मित्रांनो भेंडी लागवड केल्यानंतर 1.5 महिन्यापासून ज्यावेळेस उत्पन्न स्टार्ट होतो त्यावेळेसपासून तर जवळपास 4 ते 4.5 महिन्यापर्यंत आपल्याला कंटिन्युअस त्याच्या माध्यमातून काय होत असते, भेंडीचं उत्पादन मिळते. त्याच्यामध्ये पहिले जवळपास 15 दिवस आणि मागचे 15 दिवस याच्यामध्ये भेंडीचा तोडा कमी मिळतो, पण मधले जवळपास 2-2.5 महिने भेंडी ही सतत आपल्याला मिळत राहते. आता सतत भेंडीचा विचार करत असताना मित्रांनो की टोटली आपण जर झाडवाईज जरी बघितलं तर आपल्याला खरीप हंगामात मिळणारी भेंडीचं उत्पादन जास्त असते, पण उन्हाळ्याच्या हंगाम जो असतो त्याच्यामध्ये मिळणारं उत्पन्न हे थोड्याफार प्रमाणात घटते. म्हणून आपल्याला ज्यावेळेस खरीप हंगामामध्ये जवळपास 0.75 किलो ते 1 किलोपर्यंत भेंडी मिळते, परंतु त्याच भेंडीचा विचार करायला गेले मित्रांनो तर या भेंडीचं उत्पन्न हे उन्हाळ्यामध्ये जवळपास अर्धा किलोपर्यंत येते. म्हणजे जवळपास 14,000 झाडांमागे 7,000 किलोचं उत्पन्न आपल्याला मिळते. 7,000 किलोचा जर विचार केला मित्रांनो तर याचा अर्थ काय की 7 टनापर्यंत उन्हाळ्या भेंडीचं उत्पन्न सहजतेनं होते. 7 टनाचा विचार केला आणि बाजारभाव जर उन्हाळी हंगामातील बघितला मित्रांनो तर उन्हाळ्यामध्ये हमखास पद्धतीने जवळपास 15 ते 25 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळायला हरकत नाही. कधी कधी याहीपेक्षा जास्त बाजारभाव मिळू शकतो, परंतु 15पेक्षा कमी बाजारभाव हा कधीही मिळत नाही. जर 20 रुपये आपण सरासरी बाजारभाव हा 4 महिन्यापर्यंत पकडला व आपल्या उत्पन्नाशी त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 7 टन होणाऱ्या उत्पन्नामध्ये जवळपास 20 रुपये प्रति किलो आपल्या भेंडीचा जर आपण भाव त्या ठिकाणी गृहीत धरला तर त्यानुसार होणारं उत्पन्न जवळपास मित्रांनो 1,40,000 रुपयापर्यंत होते. याच्यामध्ये ठिबकचा खर्च 10,000, मर्चिंग पेपरचा खर्च 5,000, लागवडीच्या बीजाचा खर्च 5,000, खतांचा खर्च 5,000 असा सगळा खर्च जरी पकडला व त्यामध्ये तोडणीचाही खर्च पकडला तर एकूण 40,000पर्यंत आपला खर्च जातो. आणि 1,40,000 रुपयामधून 40,000ही निघून गेले तर जवळपास 1 लाख रुपयापर्यंतचा निव्वळ नफा आपल्याला उरतो. मित्रांनो, भेंडी पिकावर उन्हाळ्यामध्ये येणारे रोग, खताचं व्यवस्थापन या सर्व गोष्टीचा विचार केला तर फक्त तोडणीचा जो अडचण आहे, तोडणीची जी अडचण आहे की काटे असल्याकारणानं, हे जर सोडलं तर भेंडी पीक हे अत्यंत फायदेशीर पीक आहे. आजपर्यंत विचार नसेल केला मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात जरी तुमच्याकडं त्या ठिकाणी पाण्याची सुविधा असेल तर माझा कोणताही मित्र सहजतेनं 1 एकर भेंडी लागवड करून उन्हाळी हंगामात जवळपास 4 महिन्यामध्ये 1 लाख रुपयापर्यंतचा नफा मिळवू शकतो. प्रत्येक गोष्ट शक्य असते, फक्त करावी लागते नियोजनानं. मित्रांनो, शेवटी एवढंच सांगतो की कोणतीही गोष्ट अशक्य नसते, फक्त नियोजन लावा. या ठिकाणी ठिबकचा वापर, मर्चिंग पेपरचा वापर व जातीवंत रोपं याच्यावर लक्ष द्या, कारण आपण ड्रीप वापरत नाही, तो मर्चिंग पेपरचा वापर करत नाही. बघायला गेलं तर 10-15 हजाराचा खर्च आहे, परंतु या खर्चामुळे उत्पन्नात जवळपास दुप्पट ते तिप्पट फरक पडू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट्स करून सांगा व आपल्या जे मित्र कंपनी आहेत, जे आपले शेतकरी मित्र, त्या सर्वांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांनी शेअर करा व आतापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा की ज्याच्या माध्यमातून शेतीमित्र या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल जेवढे काही व्हिडिओ येतील ते व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळत राहतील. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड शेतीमित्र या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला असाच मिळत राहील. नवीन व्हिडिओ येईपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून आभार.